Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
आभारी आहे, आभारी आहे.
आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी खूप खुश आहेत तुमच्यासाठी, तुम्ही जे केलं.
मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं, जा चौकशी करा त्यांची कशी, त्यांना कुठल्याही त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये काही कमी नाही पडलं पाहिजे. शेवटी आपले पोलीस आहेत, संरक्षण करते आहेत, त्यांची काळजी घ्या आणि आम्ही सर्वजण तुमच्या पाठीमागे आहोत. त्या बाबतीत कोणी जरी काय विरोधी पक्षावाले जरी बोलत असतील तरी आमची पूर्ण शिवसेना पक्ष तुमच्या पाठीमागे आहे. तुमच्या तुम्हाला जर गोळी मारली असेल तुमच्यावर तर तुम्ही त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे. काही मनोधैर्य खचून देऊ नका, पूर्ण शिवसेना पक्ष तुमच्याबरोबर आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं, जा कुठेही त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये कमतरता भासली नाही पाहिजे, पूर्णपणे आमचा शिवसेना पक्ष तुमच्या सोबत आहे. तुम्ही जे केलेलं आहे, तुम्ही लोकांचं संरक्षण करता, तर स्वतःचं संरक्षण करणं पहिलं काम आहे आपलं, ते तुम्ही केलेलं आहे, त्याला निसर्गाने न्याय दिलेला आहे. करावं तसं भरावं, त्याला जे काही झालेलं आहे ते त्यांनी जे वाईट काम केलेलं त्याला देवाने शिक्षा दिलेली आहे.
त्याला बु- त्याला तशी बुद्धी झाली.
पण तुमच्या पाठीमागे आम्ही पूर्णपणे आहोत, अख्खी शिवसेना पक्ष तुमच्या पाठीमागे.
आणि साहेब खूप धन्यवाद, कारण तुमच्यामुळे आम्ही सर्व महिला सुरक्षित आहोत असं आम्हाला वाटतंय.
खरंच.
आणि तुम्ही आज जे काही केलं ते खरोखर आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या सर्व महिला तुमचे खूप आभार मानतो. खूप खूप धन्यवाद.
आणि कसं आहे की त्या दिवशी जेव्हा बदलापूरमध्ये पोलिसांवर पण वाटेल तसे आरोप केले, आताही आजही होतात, त्याच्यामुळे काय नाही बघा, पण सगळा महिला वर्ग त्यांनी आज समाधान व्यक्त केलं आज.
हो, ते तर आहे.
आणि खरंच म्हणजे लाडक्या बहिणी,
आणि तुम्ही स्वतःची काळजी घेतली हे महत्त्वाचं आहे.
we are all with you.
आम्ही सर्व महिला तुमच्या पाठीशी.
आणि काळजी घ्या आणि टेन्शन घेऊ नका.
आपण नंतर भेटू.
हं? चालेल, लवकर बरे हो, मी वाट बघते.
लवकर बरे व्हा.